नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. अजूनही आपण शेती एक जीवन या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीत उन्हाळ्या कांद्याला किती बाजारभाव मिळालेला आहे? लोणंद पाचशे ते पंधराशे सरासरी नऊशे पन्नास रुपये. सटाणा साडेचारशे ते सोळाशे पंच्याहत्तर सरासरी तेराशे पाच रुपये. कोपरगाव पाचशे ते सोळाशे शहात्तर सरासरी तेराशे तेरा रुपये. नेवासा घोडेगाव पाचशे ते एकोणावीसशे सरासरी पंधराशे रुपये. श्रीरामपूर पाचशे ते एकोणावीसशे सरासरी चौदाशे पन्नास रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. दररोजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी देखील चॅनलला सबस्क्राईब करा. पिंपळगाव बसवंत चारशे ते बावीसशे बावीस सरासरी पंधराशे पन्नास रुपये. नांदगाव दोनशे ते पंधराशे पाच सरासरी बाराशे पन्नास रुपये. दिंडोरी एक हजार ते सोळाशे प पासष्ट सरासरी पंधराशे रुपये. देवळा तीनशे ते सोळाशे पंचवीस सरासरी पंधराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांद्याचे बाजारभाव. उन्हाळी कांद्याचा बाजार भावात आपल्याला तेजी बघायला मिळालेली आहे. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील.